सातारा स्थानिक गुन्हा शाखेच्या चतुर पोलिसांनी 92 तोळे सोन्याचे दागिन्यासह 32,500 रुपये व गुन्ह्यात वापरलेली शिफ्ट कार असा 76,94,250 रुपयाचा मुद्देमाल जप्त करून चोरट्यांच्या मुसक्या आवळल्या. सातारा कराड तालुक्यातील वराडे गावच्या हद्दीमध्ये दिनांक 30 ऑगस्ट 2025 रोजी पहाटेच्या सुमारास श्रावणी हॉटेल समोर प्रवाशांना नैसर्गिक विधी करण्याकरता ST bus क्रमांक MH 14 KO 9156 थांबली होती. त्यावेळी सीट नंबर 12वर बसलेल्या कृष्णा कुरिअर कंपनीच्या कर्मचाऱ्यास जबर मारहाण करून 92 तोळे सोन्याचे दागिने व 32,500 रुपये रोख रक्कम असलेली बॅग जबरदस्तीने चोरी करून घेऊन गेलेली तळबीड पोलीस ठाणे गुन्हा नोंद केला होता. सदरच्या गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन तातडीने गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी सातारा स्थानिक गुन्हा शाखेकडे वर्ग करण्यात आला. पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी नमूद गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक परितोष दातीर यांच्याकडे देऊन तात्काळ चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत करण्याच्या सूचना दिल्या. वरिष्ठांच्या सूचनेचे काटेकोर पालन करून क्षणाचाही विलंब न लावता पोलीस उपनिरीक्षक परितोष दातीर, पोलीस हवालदार हसन तडवी, पोलीस हवालदार मनोज जाधव, पोलीस हवालदार प्रवीण कांबळे, पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण पवार या तपास पथकाने आरोपीची माहिती प्राप्त करून राहुल दिनेश शिंगाडे राहणार शिंगणापूर तालुका माण, महावीर हनुमंत कोळपे राहणार बीबी तालुका फलटण यांना ताब्यात घेऊन गुन्ह्याचा कौशल्यपूर्वक तपास केला. त्यानंतर समजले महावीर हनुमंत कोळपे हा कृष्णा कुरिअर कोल्हापूर येथे नोकरीस होता. त्यामुळे त्याला या कंपनीचा कर्मचारी कधी कधी सोन्याचे दागिने घेऊन जातो हे माहीत होते. त्यांनी त्या कर्मचाऱ्याची चोरी करण्याचा प्लॅन केला. त्यानंतर ठरल्याप्रमाणे राहुल शिंगाडे, महावीर कोळपे, अभिजित करे, अतुल काळे आणि दोन फरारी आरोपी, त्यांची नावे माहीत नाहीत. सर्वजण 2972025 रोजी इनोव्हा कार क्रमांक MH 12 UM 4723 व स्विफ्ट कार क्रमांक MH 12 SF 1416 मधून कोल्हापूर येथे बस स्थानकावर थांबून रात्री साधारण सकाळचे 9 वाजून 30 मिनिटेचे सुमारास कृष्णा कुरिअर कंपनीचा कर्मचारी बॅग घेऊन कोल्हापूर ते मुंबई जाणारे बसमध्ये बसले. नंतर ठरलेप्रमाणे एक फरारी आरोपी एसटी बसमध्ये बसला. त्यानंतर सर्वजण इनोव्हा शिफ्ट कारमधून एसटीचा पाठलाग करीत होते. सदरची बस तासावडे टोल नाक्याजवळ वराडे गावा शेजारी श्रावणी हॉटेल समोर थांबल्यानंतर बसमधील सर्व प्रवासी खाली उतरले. त्यावेळी फरारी आरोपीने इतर आरोपींना इशारा केला व राहुल शिंगाडे, महादेव काळे बसमध्ये जाऊन तिघांनी लाथा बुक्क्यांनी व लोखंडी तलवारीने मारहाण करून त्याच्या जवळील सोने असलेली बॅग चोरून पळून गेले. गुन्हा सहा लोकांनी केल्याचे तपासात निष्पन्न झाले. त्यांच्यावर वाढीव कलमे लावण्यात आली आहेत. पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांनी बातमीदाराकडून व तांत्रिक विश्लेषण करून उर्वरित आरोपीचा शोध घेतला. अतुल काळे, अभिजित करे भालधोंडीच्या जंगलामध्ये लपून बसल्याची माहिती मिळाली. पोलीस पथक 7 दिवस अहोरात्र शोध घेत होते. त्यानंतर ड्रोनचा वापर करून पोलीस आरोपीपर्यंत पोहोचले. त्यानंतर आरोपीने पळून जाण्याचा प्रयत्न केला, परंतु अधिकाऱ्यांनी व अंमलदारांनी आरोपी अतुल काळे, अभिजित करे यांचा पाठलाग करून त्यांच्या मुशक्या वळल्या. एकूण 76,94,250 रुपयेचा मुद्देमाल जप्त केला.
पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक परितोष दातीर हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक सातारा श्री तुषार जोशी, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा डॉक्टर वैशाली कडुकर मॅडम यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अरुण देवकर, रोहित फाण्य, उपनिरीक्षक विश्वास शिंगाडे, परितोष दातीर, अंमलदार साबीर मुल्ला, मनोज जाधव, हसन तडवी, प्रवीण कांबळे, अजय जाधव, अमित झेंडे, प्रवीण पवार, संकेत निकम, अमृत करपे, विजय निकम, दलजीत जगदाळे, आनंदा भोये यांनी सहभाग घेतला होता. सर्वांचे पोलीस अधीक्षक तुषार जोशी व अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती डॉक्टर वैशाली कडुकर मॅडम यांनी अभिनंदन केले. त्यामुळे सराईत गुन्हेगारांचे धाबे दणाणले आहेत व सातारा स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांचे नागरिक कौतुक करत आहेत. indianews28 Satara व sangli जिल्हा हेड प्रमुख प्रतिनिधी अवधूत पाटीलची रिपोर्ट.